बघितलं आपण तो दुबेसारखा एक खासदार, त्याचं घर फ्लॅट इकडे खारलाय झुलेलालमध्ये, तो राहायला नाही आणि भाड्यावर दिलेला आहे. म्हणजे मराठी माणसाला मुळामध्ये घरं नाही आणि बाहेरची लोक येत आहेत, ते राहायला आले तरी काय हरकत नाही, पण इकडे भाड्यावर देऊन इन्व्हेस्टमेंट करतायत.
कायदा आणल्याशिवाय हे होणार नाहीये, मराठी माणसाला न्याय मिळणार नाही.
बरं, झालं का?
समिती करा. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की या संदर्भात सकारात्मक असेल, कायदा आणतो जरी सांगितलं तरी मराठी माणसाला एक दिलासा मिळेल.
तुम्ही केलं नाही हे रेकॉर्डवर येतंय ना, ते ऐकवत नाही का?
ते तुम्ही करणं बरं दिसतंय का परत? खाली बसा, खाली बसा तुम्ही. अहो, त्यांचं पूर्ण होऊ दे ना.
ते ऐकवत नाही का? अरे तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही करू शकला नाही, म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे?
अरे, तुम्ही दोघंही मंत्री होतात, तुम्ही दोघंही मंत्री होतात. मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे, मंत्र्यांचं उत्तर होऊ दे,
तुमचं पुतना मावशीचं प्रेम आहे.
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या. नाही, नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते? सांगू का? काय गद्दारी सांगतो? कुणाला म्हणतो गद्दार? हा, बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो, शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कुणाला म्हणतो रे?
एकीकडे महाराष्ट्रामध्ये मराठी विरुद्ध हिंदीचा वाद चालू आहे, त्याच्यावरून भलताच अर्थ घेत तिकडे उत्तर भारतातले भाजपचे खासदार निशिकांत दुबे काहीतरी बरळतात, मराठी माणसाचा महाराष्ट्राचा अपमान करतात. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये जी चर्चा झाली ती प्रत्येक मराठी माणसानं ऐकण्यासारखी आहे. 16 ते 17 मिनिटांची चर्चा आहे, पण मुंबई नेमकी कुणाची आहे आणि मुंबईमध्ये मराठी माणसांची अवस्था काय आहे याचं अत्यंत विदारक चित्र या चर्चेतनं तुमच्या समोर येईल. कारण मुंबईतली स्थिती अशी आहे की महाराष्ट्रातल्या आमदारांना सभागृहामध्ये प्रश्न मांडावे लागतायत की मुंबईमध्ये मराठी माणसांना घरं नाकारली जात आहेत आणि ती वेगवेगळी कारणं देऊन. आम्हाला मांसाहार चालत नाही इथपासून ते अनेक सोसायट्यांमध्ये जैन मंदिरं उभारली जातात आणि प्रवेशापासूनच मराठी माणसासाठी दारं जी आहेत ती बंद होत आहेत. आणि आता मागणी आज अशा पद्धतीने केली गेली की किमान मुंबईतल्या शासकीय ज्या इमारती आहेत किंवा ज्या ठिकाणी शासकीय जमिनींच्या वरती पुनर्विकास होतोय अशा जमिनींमध्ये ज्या विकासकांना ही कामं मिळत आहेत त्यांनी 50% घरं जी आहेत ती मराठी माणसासाठी राखीव ठेवली पाहिजेत, सरकारनं तसा कायदा करावा, ही मागणी जी आहे ती आज विधान परिषदेमध्ये झाली. 16-17 मिनिटांची चर्चा आहे, पण या चर्चेमध्ये जे वेगवेगळे अँगल आले ते अगदी नीट बारकाईनं लक्ष देण्यासारखे आहेत आणि तुम्हाला त्याच्यातनं वेगवेगळं राजकारण सुद्धा संपेल. म्हणजे सुरुवात झाली मिलिंद नार्वेकर यांच्या प्रश्नापासून, ज्यांनी प्रश्न उपस्थित केला पार्ल्यातल्या पंचम सोसायटीचा, की जिथं अशा पद्धतीनं घरं नाकारली गेल्यामुळं एक निवेदन जे आहे ते सरकारला देण्यात आलेलं होतं. तर सरकार असा कायदा करणार का हा प्रश्न त्यांच्या या प्रश्नामध्ये होता आणि तिथून ही सगळी चर्चा रंगत गेली. आता गंमत बघा की भाजपच्या चित्रा वाघ यांचा एक प्रश्न असा येतो की उद्धव ठाकरे सरकारच्या कार्यकाळामध्ये असा कायदा झाला होता का? खरं तर या प्रश्नाचं औचित्य दुसरं तिसरं काही नसतं, पण उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळामध्ये हा विषय मार्गी लागलेला नव्हता हे सांगण्यासाठी केवळ हा प्रश्न इन्क्लूड करण्यात आलेला होता. त्याच्यावरती मग परत अंबादास दानवे जे विरोधी पक्षनेते आहेत ते सुद्धा उभे राहतात, ते उत्तर देतात. आणि याच चर्चेमध्ये अजून एक धक्कादायक गोष्टीचा गौप्यस्फोट होतो की जे निशिकांत दुबे तिकडं उत्तर भारतातनं मराठी लोकांच्यावरती अपमानजनक विधानं करतायत, त्यांचा स्वतःचा मुंबईमध्ये फ्लॅट आहे, खार वेस्टमध्ये अतिशय पॉश सोसायटीमध्ये, झुलेलाल नावाच्या सोसायटीमध्ये त्यांचा स्वतःचा फ्लॅट आहे जिथे ते स्वतः राहत नाहीत, पण तो फ्लॅट भाड्याने देऊन लाखो रुपये मात्र कमावत आहेत. त्यामुळे ही अवस्था आहे आपली की जो माणूस मराठी लोकांच्या नावानं अपमानजनक विधानं करतोय तो मुंबईमध्ये घर घेऊन बसलेला आहे पंचतारांकित सोसायटीमध्ये, पण मराठी माणसाच्या हक्कासाठी आमदारांना विधानभवनात भांडावं लागतंय आणि तिथं प्रश्न मांडावे लागतायत. या संपूर्ण चर्चेच्या दरम्यान खूप इंटरेस्टिंग गोष्टीसुद्धा घडल्या. म्हणजे शंभूराज देसाई असं म्हणत होते की असा काही निवेदन जे आहे ते आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही आहे, आल्यानंतर त्याच्यावरती विचार करू म्हणून वगैरे वगैरे. अनिल परबांनी उठून सांगितलं की या संदर्भातलं अशासकीय विधेयक मी वर्षभरापूर्वी मांडलंय, 3 अधिवेशनं झाली, त्याच्यावरती चर्चा झालेली नाहीये आणि तुम्ही मग चर्चा कधी करणार आहात? ही चर्चा नंतर मग वादापर्यंत पोहोचली आणि अनिल परब आणि शंभूराज देसाई यांच्यामध्ये प्रचंड बाचाबाची झाली. गद्दार, त्यावेळी तुम्ही गद्दारी करत होता ज्यावेळी हे सरकार होतं त्यावेळी, अशा पद्धतीनं ही सगळी भांडणं जी आहेत ती हमरी तुमरीवरती आली. पण या सगळ्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे की अशा पद्धतीचं विधेयक खरोखर महाराष्ट्रामध्ये मुंबईत येणार का? आणि मुंबईमध्ये जो सगळा मराठी टक्का कमी होत चालला आहे, लालबाग, परळ, वरळीमध्ये पंचतारांकित टॉवर्स उभे राहत आहेत, पण तिथं मराठी माणसाला घर घ्यायला जागा नाहीये. आणि म्हणून हा सगळा मुद्दा जो आहे तो नीट ऐकण्यासारखा आहे. ही सगळी डिबेट पूर्णपणे तुम्ही ऐकावी अशी माझी खरंच विनंती आहे. तुम्हाला कळेल की नेमकी मराठी माणसाची मुंबईतली स्थिती काय आहे. नक्की ऐका आणि तुमच्या कमेंट्स देखील प्रतिक्रियेमध्ये जरूर कळवा.
क्रमांक पहिला. हे कुठे मिलिंद नार्वेकर? प्रश्नावली नाही आहे इथे.
सभापती महोदय, प्रश्न क्रमांक 1
हे हो, प्रश्नोत्तरे.
एक नाही, एक नाही नंबर.
100 हा 3119. धन्यवाद.
मंत्री महोदय.
माननीय सभापती महोदय छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, मी ते उत्तर वाचलंय. मला फक्त त्यांना एवढंच सांगायचं, तेव्हा जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब आणि दीपक केसरकर साहेब जे होते, त्यांना ह्या संस्थेने, पार्ले पंचम सोसायटीच्या लोकांनी 22 जून 2024 रोजी मुंबई महापालिकेमध्ये केसरकर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आत्ता त्याची कॉपी माझ्याकडे नाही, पण त्याची बातमी बितमी व्हिडिओ आहे. पायाचं त्यांनी निवेदन दिलेली माणसं जी आहेत ती आज गुरुपौर्णिमेत बाहेर गेलेली आहेत. तर मी उद्या मंत्र्यांच्या दालनामध्ये आणून त्या निवेदनाचे त्यांच्याकडे एन्डोर्समेंट आहे, ते दाखवू शकतील. त्याच्यात मग ते हां, तर त्यांनी निवेदन दिलेलं आहे, जे म्हटलेलं आहे की निवेदन आलेलंच नाही आहे, तसं नाही आहे.
नाही, निवेदनाचा आशय त्यांच्या प्रश्नात आलेला आहे मंत्री महोदय.
हा, म्हणजे ह्याच्यावर तुम्ही सांगा ना मला.
तुम्ही नवीन आमदार आहेत ते, तर त्याच्यात तुमच्याकडे जे उत्तर असेल ना. हां, नाही,
प्रश्न काय विचारायचा मग एकदमच उत्तर देतो ना.
बरं.
आलं नाही म्हटलं की माझा जो पुढचा प्रश्न आहे 50% घरं राखीव ठेवा म्हणून, तर त्याच्यावर तुम्ही काय म्हटलं ते निवेदनच आलं नाही त्यामुळे पुढचा प्रश्न येत नाही. तर निवेदन आलेलं आहे, ते 28 मी तुमच्यासमोर सादर करतो, माणसंच सादर करतो.
महोदया, सन्मान्य सदस्य मिलिंदजी नार्वेकर साहेबांच्या प्रश्नाला बरोबर उत्तर विभागाने दिलेलं आहे. आमच्या दप्तरी विभागाच्या अशा पद्धतीचं कुठलंही निवेदन प्राप्त असल्याची नोंद नाही. तथापि सभागृहामध्ये सन्मान्य सदस्य सांगतात ती गोष्ट सत्य मानून त्यांनी जर निवेदनाची प्रत माझ्याकडे दिली तर त्या निवेदनावरती निश्चितपणानं ते तपासून घेतलं जाईल, नंबर 1. आणि नंबर 2, जर त्यांना पुढचा प्रश्न विचारायचा नसेल तर मी विस्तृत उत्तर अगोदरच देतो किंवा तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल तर विचारा पुढचा प्रश्न.
मागे चित्राताईंनाही प्रश्न विचारायचा आहे.
मुंबईत नवीन इमारतीमध्ये मराठी माणसांसाठी 50% आरक्षण ठेवण्याचा प्रस्ताव चांगला आहे, परंतु भाषेनुसार अशी विभागणी करणं योग्य आहे का, हाही माझा एक प्रश्न आहे. आणि त्याला जोडून एक प्रश्न आहे की उद्धवजी ठाकरे ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला नव्या इमारतीत मराठी भाषिकांसाठी अशा काही सदनिका ठेवण्यात आल्या होत्या का राखीव, किंवा याबाबत काही प्रस्ताव करण्यात आला होता का? धन्यवाद सभापती महोदय.
सभापती महोदया, सन्मान्य सदस्या चित्राताई यांनी जो प्रश्न उपस्थित केला की तत्कालीन मुख्यमंत्री 2019 ते 2022 महाविकास आघाडी सरकारचे जे होते माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या काळामध्ये अशा पद्धतीचं 50% मराठी माणसांसाठी घरं आरक्षण करण्याचं कुठलंही धोरण स्वीकारण्यात आलेलं नव्हतं.
सन्माननीय विरोधी पक्षनेते.
सभापती महोदय, बेसिक मान्य मिलिंद नार्वेकरांचा हा जो प्रश्न आहे, तुम्ही 50% आरक्षण ठेवा नका ठेवू, आणि आता मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारचा उल्लेख केला, त्या सरकारमध्ये मला वाटतं शंभूराजे मंत्री होते. आणि मुद्दा असा आहे की आता ठिकठिकाणी अशा पद्धतीनं नवीन स्कीम होत असताना मराठी माणसांना घरं नाकारली जातात, कारण शेवटी ह्या स्कीम असतात महानगरपालिकेकडून परवानगी घेऊन याच्यात जो कोणीही व्यक्ती ही खरेदी करू शकतो. असं असताना मराठी म्हणून त्याला अशा पद्धतीनं फ्लॅट्स सदनिका दिल्या जात नाही, बेसिक मुद्दा तो आहे. आणि जर अशा पद्धतीनं मराठी म्हणून कोणाला सदनिका नाकारल्यास त्या बिल्डरवर, त्या विकासकावर आपण काही कारवाई करणार का?
सन्माननीय सभापती महोदया, अशा पद्धतीनं मराठी माणसाला मुंबईमध्ये, मुंबई उपनगरामध्ये एवढंच नाही तर पुऱ्या महाराष्ट्रामध्ये कुणालाही घरं नाकारण्याचा अधिकार महाराष्ट्रामध्ये नाही. महायुतीचं सरकार अशा पद्धतीनं जर कुठला बिल्डर अमुक एक व्यक्ती ही मराठी आहे म्हणून त्याला जर घर नाकारत असेल आणि तशी जर तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली तर अशा बिल्डरवर महायुतीचं सरकार कठोर कारवाई करेल.
सन्माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे. ठीक आहे. सन्माननीय प्रसाद लाड. थांबा.
सभापती महोदय, खरं तर आज सभागृहामध्ये सुंदर मुंबई, स्वच्छ मुंबई, मराठी मुंबईचा नारा देणारे तेव्हाचे महापौर आणि आताचे मंत्री छगन भुजबळ साहेब या सभागृहात बसलेले आहेत. त्यामुळे ज्या मराठी माणसासाठी मुंबईमध्ये कैलासवासी शिवसेना प्रमुखांच्या नेतृत्वात बंड झाला, मराठी माणसाच्या हक्कासाठी लढा झाला, ते नेतृत्व करणारे भुजबळ साहेब इथे सभागृहात असताना मी फक्त या सभागृहाला या प्रश्नावरती विचारू इच्छितो की काही लोक मराठीचं आता राजकारण करू पाहत आहेत, पण मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ज्या पद्धतीमध्ये मंत्री महोदय आपण जे उत्तर दिलं त्या बाबतीतला आपण तात्काळ कायदा करावा. अशा प्रकारच्या अनेक तक्रारी येतात की मराठी माणसाला तिथे घर दिलं जात नाही, मग तिथे व्हेज तुम्ही नॉनव्हेज खायचं नाही, अशा प्रकारची कुठलेही बंधन हे सहकार तत्वामध्ये नाही किंवा सहकार कायद्यामध्ये नाही, तर त्या बाबतीत आपण धोरण निश्चित करणार का?
सभापती महोदया, अशा पद्धतीनं मी मगाशी देखील सांगितलं की जाणीवपूर्वक मराठी माणूस आहे म्हणून त्याला घर नाकारणं अशा पद्धतीचं जर कुठला बिल्डर कृती करत असेल तर ती हे महायुतीचं सरकार खपवून घेणार नाही. सन्मान्य लाडसाहेब म्हटले त्याप्रमाणे अशा पद्धतीनं जर कुणी वागत असेल तर कठोरातली कठोर कारवाई आपण त्याच्यावर करू.
सन्माननीय अनिल परब.
सभापती महोदय, माननीय मंत्र्यांनी मराठी माणसाच्या हक्काबद्दल आता सांगितलंय. माननीय सदस्य मिलिंद नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावाने 22 जून 2024ला दीपक केसरकर साहेब, त्यावेळेचे मराठी भाषा मंत्री, यांच्याकडे निवेदन दिलेले आहे. आपण असं सांगितलं की कुठलाही प्रस्ताव आला नाही आहे, निवेदन आलेलं नाही आहे. अरे मी तर अशासकीय विधेयक मांडलंय या सभागृहामध्ये. जेव्हा अशासकीय विधेयक येतं तेव्हा हे विधेयक आलेलं आहे, माझं अशासकीय विधेयक आहे, ते विधेयक अजून चर्चेला आलं नाहीये.
चर्चेला आलं नाही.
अशासकीय विधेयक मांडलंय मी, गेले 3 विधानसभेच्या अधिवेशनात हा विषय मी मांडतोय. मुंबई ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये ज्या वेळेला निवडणूक लढलो त्यावेळेला माझ्या वचननाम्यामध्ये मी हे प्रमुख मुद्दा दिला होता. तेव्हापासूनच्या आतापर्यंत झालेल्या चारही अधिवेशनात हा मुद्दा मी मांडलेला आहे. कालच्या माझ्या भाषणात देखील हा मुद्दा मांडलेला आहे. परवा ज्या दिवशी MMRDAचा ग्रोथ हबवरती सत्ताधाऱ्यांकडनं ज्या वेळेला प्रस्ताव आला त्याच्यात देखील हा मुद्दा मांडलेला आहे. या सभागृहात एखादी गोष्ट मांडल्यानंतर त्याचं वेगळं निवेदन द्यावं लागत नाही. हे सभागृह सर्वोच्च आहे आणि महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेचं हे व्यासपीठ आहे की जिकडे मागणी केली जाऊ शकते. आणि म्हणून ही मागणी जी आहे की मराठी माणसाला घर देण्याच्या संदर्भातला कायदा, तुम्ही हक्क डावलायचं नाही ना, नका. तुम्ही सांगताय ना देताय 2000 5000 फुटाची घरं सांगतात घ्या म्हणून, जी मराठी माणसाच्या आवाक्याच्या बाहेर आहेत. कायदा स्पष्ट, माझं विधेयक आहे, अतिशय अशासकीय विधेयक आहे की 500 ते 750 फुटाची घरं प्रत्येक नवीन रिडेव्हलपमेंटमध्ये ज्या सेलच्या बिल्डिंग होतील त्याच्यामध्ये 40% रिझर्वेशन आपण ठेवणार का? आणि माझं अशासकीय विधेयक बिल विधेयकाच्या माध्यमातून या अधिवेशनात, कारण ते मांडून पण आता 1 वर्ष झालेलं आहे, या अधिवेशनात आपण आणून संमत करणार का?
सन्माननीय सभापती महोदया, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य अनिल परब साहेबांनी जर प्रश्न माननीय मिलिंद नार्वेकर साहेबांचा वाचला तर प्रश्नामध्ये काय म्हटलंय, पार्ले पंचम या सामाजिक संस्थेने गृहनिर्माण मंत्र्यांच्याकडे 27 मार्च रोजी अशा पद्धतीचं निवेदन दिलं आहे काय, हा प्रश्न आहे. याला मी काय उत्तर दिलं, अशा पद्धतीचं निवेदन गृहनिर्माण विभागाकडे प्राप्त झालेलं नाही. आता सन्मान्य परब साहेब सांगतात की त्यांचं अशासकीय विधेयक आहे, गेली 2 अधिवेशनं ते मांडतायत, ते चर्चेला येऊ शकलं नाही. तो अधिकार सन्मान्य सभापती महोदय आपला आहे, सभागृहाचा आहे.
नाही नाही नाही, त्यांचा होऊ दे ना, कारण त्यांनी तथापि असं म्हणून पुढे बोलले तेव्हा तुम्ही नव्हता सभागृहात, त्यांनी परत सांगितलं, विदित केलं.
त्या अशासकीय हो त्या अशासकीय विधेयकावर केव्हा चर्चा घ्यायची आपण ठरवू शकता.
हां,
सरकारची त्या चर्चेला तयारी आहे आणि त्या चर्चेमध्ये जे सभागृह ठरवेल त्याप्रमाणे आपण याच्यावरती निर्णय घेऊ. नंबर 1. नंबर 2, मान्य परब साहेब जे म्हणतायत की अशा पद्धतीनं मराठी माणूस आहे म्हणून त्याला जर कुठला बिल्डर घर नाकारत असेल किंवा तू मांसाहार खातो, याच्यामध्ये मान्य मिलिंद नार्वेकर साहेबांनी उल्लेख केलेला आहे की मांसाहार खाणाऱ्या मराठी माणसाला घर देत नाहीत, तर अशा ज्या ज्या वेळी यापूर्वी मंत्री महोदयांकडे तक्रारी आल्या, मान्य मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे तक्रारी आल्या, त्या त्यावेळी अशा लोकांच्यावरती कठोर कारवाई आपण केलेली आहे. आणि त्यामुळं मी परत परत सांगतो, महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये पहिला हक्क अशा सर्व घरांवरती हा मराठी माणसाचाच आहे आणि मराठी माणसाचा हक्क अबाधित राखण्यासाठी या सरकारची कटिबद्धता आहे. जे जे करावं लागेल ते ते मराठी माणसाच्या न्यायासाठी हे सरकार नक्की करेल.
निरंजन डावखरे.
मी देते सगळ्यांना, फक्त आता 2-3 मिनिटात आवरा.
सभापती महोदय, या प्रश्नाला अनुषंगानेच काल गिरणी कामगारांचा जो मोर्चा झाला त्याच्यामध्ये खरं तर राजकारण करण्याची भूमिका काही लोकांनी केली.
11 मिनिटं झाली आहेत. हां, 14 मिनिटं. आपल्या विषय पण पोळी किती भाजली तर करपते ना, जास्त भाजू नका. घ्या.
याच्यामध्ये माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की या संदर्भातलं शासनाचं धोरण काय हे आपण स्पष्ट करावं.
बरं, उदय सामंत आणि सामूहिक जबाबदारी स्वीकारलेली आहे, बोला.
काल ते गिरणी कामगारांच्या मोर्चाला गेले होते भेटायला, म्हणून मी त्यांना म्हणलं तुम्ही वस्तुस्थिती सांगा, आपली परवानगी असेल तर.
नाही नाही नाही,
हा ठीक आहे, ठीक आहे, पण ड्रायव्हर हां सांग, बोला.
आपली परवानगी असेल तर.
पण परत या प्रश्नाकडे येऊ आपण.
नाही नाही, मराठी माणसाच्या मुद्द्यावर गिरणी कामगारांचा
तुम्ही तिकडे बघितले की विचलित का होता? सरळ बोला.
नाही नाही, सचिन भाऊ तिकडनं इशारे करतात म्हणून मला हसायला येतं.
नाही, मला ते आश्चर्य वाटतं, म्हणजे तुम्ही सभागृहात उत्तर देतायत मला.
सचिन नाही नाही, गिरणी कामगारांच्या सभापती महोदया, गिरणी कामगारांच्या बाबतीमध्ये तुमच्या परवानगीनं मी सचिन भाऊंबरोबर गिरणी कामगारांच्या मोर्चासाठी मी गेलेलो होतो. या व्यासपीठावरनं, या सभागृहातनं सचिन भाऊ तुम्हाला मी पहिलं मनापासून धन्यवाद देतो की गिरणी कामगारांच्या विषयामध्ये राजकारण न करता तुम्ही मला त्या ठिकाणी घेऊन गेला. तिथं आपण शिष्टमंडळाशी चर्चा केली आणि 24 तासाच्या आत म्हणजे आज 4:30 वाजता माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री यांच्या समवेत 14 संघटनांच्या बैठकीचं आयोजन आपण करण्यात आलेलं आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की आंदोलनामध्ये ज्या ज्या काही गोष्टी आपल्या संघटनाच्या लोकांनी शासनाला म्हणून सांगितलेल्या आहेत त्याचा सकारात्मक शासन विचार करणार आहे आणि गिरणी कामगारांना म्हणजे मराठी माणसाला न्याय देणार आहे.
सचिन भाऊ अहिर बोला.
सभापती महोदय, मला वाटते आपण निवेदन केलं त्याबद्दल आभारी आहे आणि माझं कौतुक केलं त्याबद्दल पण आभारी आहे. पण कालच जर राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री भेटले असते तर अजून अधिक चांगला झाला असता. काय हरकत नाही सभापती, मी आपलेही आभारी आहे, कारण आपणही देखील निवेदन करायला सांगितलं होतं आणि 6:30 पर्यंत अगोदर कळवू, आपण ती सभात लेट झाल्यामुळे झाली. पण मी नक्कीच शासनाचं स्वागत करतो. सभापती महोदय, माझा एकच स्पेसिफिक प्रश्न आहे की प्रायव्हेट लँडवरती तुम्हाला येता येणार नाही, कारण देशाचा नागरिक कुठेही घर घेऊ शकतो. परंतु म्हाडामध्ये जशी अट असते की 15 वर्षाचा तुम्हाला डोमेसिल सर्टिफिकेट लागतो. अनिलजींनी सांगितल्याप्रमाणे जेवढे रिडेव्हलपमेंट होतात किंवा ज्या ज्या स्कीम्समध्ये शासनाकडनं त्यांना बेनिफिट मिळतो, मग SRAसाठी असेल, रिडेव्हलपमेंट 33(5) प्रमाणे असेल, म्हाडाची असेल, म्हणजे आपल्या फायद्यामुळे त्याला ह्या योजनेला गती मिळते. तर जर तुम्ही म्हाडा जर 15 वर्षाची डोमेसिल सर्टिफिकेट जर पकडू शकते तर आपण त्यात काय करू शकत नाही. तुम्हाला स्कोप आहे त्यामध्ये लक्ष घालण्यासाठी. सभापती महोदय, तर का होतोय बघितलं आपण, तो दुबेसारखा एक खासदार, त्याचं घर फ्लॅट इकडे खारलाय झुलेलालमध्ये, तो राहायला नाही आणि भाड्यावर दिलेला आहेत. म्हणजे मराठी माणसाला मुळामध्ये घरं नाही आणि बाहेरची लोकं येत आहेत, ते राहायला आले तरी काय हरकत नाही, पण इकडे भाड्यावर देऊन इन्व्हेस्टमेंट करतायत. म्हणून सभापती महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, खाजगी जमिनीवरती नाही, पण जिकडे इकडे रिडेव्हलपमेंट होत आहे, जिकडे इकडे शासनाचा फायदा मिळतोय, शासन अट टाकू शकते ना की बाबा एवढं जसं आपण 5% 10% इतर लोकांना आरक्षण करतो तसं तुम्ही आरक्षण टाका. माननीय भुजबळ साहेब इकडे आहेत, माझगाव पंकजी इकडे आहेत. माझगावमध्ये एक काळामध्ये मराठी माणसाचा होता. आता जेवढे जेवढे नवीन विकासक आले ते पहिलं काय करतात, जैन मंदिर बांधतात. म्हणजे माणूस दुसरा आत गेटच्या आत विचारच करू शकत नाही जायला म्हणून. आणि तिकडे एक सामाजिक तेढ होतोय. म्हणून सभापती महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की अशा धोरणामध्ये तुम्ही बदल आणणार आहात का?
महोदया, मी मगाशी देखील सांगितलं आणि आता देखील सचिन भाऊंना तेच सांगेन की आता या सर्व आपल्या ज्या प्राधिकरणाच्या माध्यमातून केल्या गेलेल्या वेगवेगळ्या अनुदानित किंवा जी सरकारी एडेड ज्या काही सगळ्या योजना आहेत त्याच्यामध्ये आपण जी काही आरक्षण केलेलं आहे त्या आरक्षणाची माहिती 11% SC साठी आहे, 6% ST साठी आहे, 1.5% NT साठी आहे, 1.5% DT साठी आहे, 2.5% GR साठी आहे, 2.5% PPF FF स्वातंत्र्य सैनिक वारसांसाठी आहे, 3% अंध आणि शारीरिक अपंगांसाठी आहे, 2% संरक्षण दलातील किंवा सीमा सुरक्षा दलातील लढाईत मृत झालेल्या सैनिकांच्या वारसांसाठी आहे, 5% माजी सैनिक व त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या व्यक्तींसाठी आहे, बाकी 2% म्हाडा कर्मचाऱ्यांसाठी, 5% राज्य कर्मचाऱ्यांसाठी, 2% केंद्र कर्मचाऱ्यांसाठी आहे, 2% कलाकारांसाठी आहे, 2% शासन स्वेच्छाधिकारात आहे आणि 50% सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. या 50% सर्वसाधारण प्रवर्गामध्ये निश्चितपणे प्राधान्याने मी मगाशी म्हटलं तसं मराठी माणसाचाच हक्क आहे, मराठी माणसाचाच अधिकार आहे. त्यामुळं यावरच्या उर्वरित 50% जे काय खुला गट आहे त्याच्यामध्ये मराठी समाजातल्या मराठी भाषिक लोकांना निश्चितपणानं प्राधान्य आहे.
हेमंत पाटील आणि अनिल परब नंतर, आणि मग पुढच्या प्रश्नाकडे जायला लागेल.
धन्यवाद सभापती महोदय. नार्वेकरांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. परंतु जेव्हा सत्तेमध्ये माणसं असतात आणि ज्यावेळेस मराठी माणसाला काही फायदा करून देण्याची वेळ येते त्यावेळेस नार्वेकरांच्या ऐवजी चतुर्वेदी पाठवले जातात. त्यावेळेस मराठी माणसांचा आठवण कोणाला येत नाही. दुर्दैवानं छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा मराठी माणूस असेल, हे निवडणुकीच्या वेळेसच काही लोकांना आठवतात. मी एका सोसायटीमध्ये गेलो आणि त्यावेळेस मला विचारण्यात आलं की आपण कांदा लसूण खाता की नाही. तेव्हा काही लोक जे फक्त जेवताना शाकाहारी आहेत ते लोक जर अशा पद्धतीचे प्रश्न जर मराठी माणसाला, म्हणजे असे काही माणसं आहेत जे की चालताना मुंगी तर मरू द्यायची नाही आणि माणसांना तर सोडायचं नाही.
नाही नाही, ठीक आहे, प्रश्न विचारा.
तर अशा पद्धतीचे जे माणसं आहेत आणि फक्त जेवताना शाकाहारी आहेत, असे लोक जर इथल्या माणसांना कांदा लसूण आपण खाता की नाही अशा पद्धतीचं जर विचारायला लागले तर त्यांच्यावर आपण काही कारवाई करणार आहात की नाही?
ठीक आहे शंभूराजे,
नाही, आता मला प्रश्नच समजला नाही की आता नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे.
समजला नाही ना, बरं झालं, सगळ्यांना कळला काय म्हणायचं होतं ते. ठेवा.
नाही नाही, हे बघा
की नाही, अशा पद्धतीचे प्रश्न जर इथल्या सोसायटींमध्ये विचारले चालले.
नाही नाही, त्याच विषयावर चाललंय. ठीक आहे परब साहेब बोला, चला. ते आता काय, ते कसं उत्तर देणार? हां हां,
माननीय हेमंत पाटील यांनी प्रश्न विचारला तर हेमंत पाटील हे देखील विसरले, वरच्या सभागृहात जरी चतुर्वेदी गेले असतील तरी खालच्या सभागृहात हेमंत पाटील देखील आम्हीच पाठवलेले आहेत. त्याच्यामुळे आपण पण तिकडे जाऊन आलेले आहात. प्रश्न असा आहे की जो प्रश्न सभागृह विचारतोय, सभागृहाचा एकंदर सेन्स बघता की सभागृहातल्या सदस्यांचं म्हणणं काय आहे, कायदा आहे की नाही? आपण म्हणताय की कायदा नाही आहे, मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे. मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे हे आपण कशाच्या आधारावरती सांगताय? ही मराठीची इच्छा सांगताय आपण. हा कायदा आहे का? मराठी माणसाला प्राधान्याने घर मिळालं पाहिजे हा कायदा आहे का? कायदा नाही आहे. सरकारची इच्छा आहे, मराठी माणसाची इच्छा आहे की मिळाला पाहिजे. आमचं तेच म्हणणं आहे, कायदा करा. जर तुम्ही PAP साठी कायदा करता, तुम्ही घर ताब्यात घेता, तुम्ही बाकीच्या सगळ्या शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब हे ते सगळे आता वाचून दाखवलं, त्याच्यामध्ये तुम्ही घरं ॲक्वायर करता. आमचं म्हणणं असं आहे की नवीन रिडेव्हलपमेंट जिथे होते, आज मुंबई पूर्णपणे MMR region रिडेव्हलपमेंटच्या झोन खाली आहे. आपण जे काय मोजायचे आहेत मराठी, ते 40% मराठी ह्या गटामध्ये बांधा. जसं त्यांनी सांगितलं की पहिलं देऊळ बांधून टाकतात, तिथे देरासर बांधून टाकतात, आतमध्ये कोणाला जायची हिंमतच नाही. माझं म्हणणं असं आहे की 40% घरं मराठी माणसाला परवडतील, म्हणजे 500 ते 750च्या दरम्यानची मराठी घरं आपण 40% बांधणार, त्याच्यासाठी कायदा करणार काय? आपली इच्छा काय आहे, आपण काय करू इच्छितो? इच्छा आज फक्त या सभागृहात, इथून बाहेर गेलं की लोढाची दादागिरी चालू होती. त्याच्यामुळे आमची अशी अपेक्षा आहे, नाही नाही ठीक आहे, नाव मागे घेतो, पण बाहेर काय चाललंय त्याचे सभागृहाचे सदस्य जे काय सांगतायत, आमची मंत्री महोदयाकडनं एवढीच अपेक्षा आहे की मंत्री महोदयांनी सांगावं की बाबा आम्ही सकारात्मक कायदा आणतो या बाबतीतला.
नावं घेऊ नका कोणाची. हां,
कायदा आणल्याशिवाय हे होणार नाहीये, मराठी माणसाला न्याय मिळणार नाही.
बरं झालं का
समिती करा. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की या संदर्भात सकारात्मक असेल, कायदा आणतो जरी सांगितलं तरी मराठी माणसाला एक दिलासा मिळेल, कारण मराठी माणसाचं लक्ष या अधिवेशनाकडे लागलेलं असतं की आमच्या संदर्भातले काय प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळे माझा साधा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण या संदर्भातला मराठी माणसाला प्राधान्याने घर देण्यासाठी 40% अट टाकून कायदा आणणार का?
आता शेवटचा प्रश्न झाला.
सन्माननीय सभापती महोदया, मी वारंवार मगाचपासून या उत्तरामध्ये सांगतो आहे की मराठी माणसाच्या रक्षणासाठी या सरकारची भूमिका आहे. आता सन्माननीय सदस्य अनिल परब साहेब हे ज्या पद्धतीनं या सगळ्या रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प असतील, म्हाडाचे प्रकल्प असतील, SRAचे प्रकल्प असतील किंवा गव्हर्नमेंट एडेड शासनाची मदत घेऊन केलेल्या कुठल्याही योजनांमधले प्रकल्प असतील, या संदर्भामध्ये ज्या पोटतिडकीनं मराठी भाषिक माणसासाठी भूमिका मांडतायत तीच भूमिका या सदनाची आहे, तीच भूमिका महायुतीच्या सरकारची आहे. पण हेच जर मी मगाशी जसं चित्राताई वाघनी प्रश्न विचारला मिलिंद नार्वेकर साहेबांच्या नंतर की 2019 ते 2022 त्या काळातल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं तुम्ही धोरण घेतलं होतं का, अशा पद्धतीचा नियम तुम्ही केला होता का, अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का, तर त्याला मी उत्तर दिलं त्यावेळी हा कायदा झाला नव्हता. मग त्यावेळी ते एक मिनिट ऐका ना, ऐका, अरे ऐका ना, ऐका का का आता तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही अरे
ऐका ऐका, पूर्ण पूर्ण ऐकून घ्या हो. परब साहेब, परब साहेब ऐकून घ्या ना. हे पण माझी विनंती आहे, तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही.
खाली बसा बरं. तुम्हाला गोंधळात पुढचा, तुम्ही शांत राहा जरा, पुढचा ऐका.
सभापती महोदया, नाही नाही, तुम्ही अरे तुम्ही केलं नाही हे रेकॉर्डवर येतंय ना, ते ऐकवत नाही का, ते ऐकवत नाही का?
तुम्ही शांत राहा. अहो तुम्ही अशी आमरी तुमरी करणं बरं दिसतंय का परब साहेब? खाली बसा, खाली बसा तुम्ही. अहो त्यांचं पूर्ण होऊ दे ना.
अरे तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही करू शकला नाही, म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे, तुमचं पुतना मावशीचं प्रेम आहे.
अरे तुम्ही दोघंही मंत्री होतात, तुम्ही दोघंही मंत्री होतात. मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे, मंत्र्यांचं उत्तर होऊ दे, मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या. खाली बसा.
सन्मान्य सभापती महोदया,
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, तुम्ही खाली बसा प्लीज, शांतता ठेवा, जागेवर बसा.
सन्मान्य सभापती महोदया, यांना एवढं झोंबायचं काय कारण आहे, कशासाठी?
हां, नाही नाही, तुम्ही आता आपल्याला तुमचं उत्तर पूर्ण होऊ द्या.
मला सभापती महोदया,
चला आता तुमचं वाक्य.
मग हे स्वीकारा ना. अरे तुम्ही स्वीकारा, तुम्ही केलं नाही, तुम्ही स्वीकारा, तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा.
बरं मंत्री महोदय पुढे बोला, पुढे बोला, पुढे बोला, संपवा.
त्यांनी ऑन रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे. अहो आम्ही करणारच.
प्रसादजी लाड जागेवर जाऊन बसा.
हा,
सन्माननीय मंत्री महोदय, तुम्ही उत्तर पूर्ण करा, उत्तर पूर्ण करा. चला तुम्ही शांतता ठेवा.
मी उत्तर देतोय ना.
अहो ते तुमचं पूर्ण ऐकून घ्या.
आम्ही आता सन्मान्य सभापती महोदया यांचं ऐकायची जर
खाली बसा, तुम्ही उत्तर पूर्ण करा बरं. अहो अहो त्यांनी ते आता आता तुम्हाला गोंधळ घालायचा आहे का?
आता एक सभापती महोदया, आता मला वेळ द्या. आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता काय झोमतंय का कानाला?
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पहा, असा गोंधळ करणं बरं नाहीये. मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करतो तो ते सांगू, सांगू का? काय गद्दारी सांगतो, कुणाला म्हणतो गद्दार? हा बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कुणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो?
मी सभागृह 10 मिनिटासाठी थांबवते कामकाज, 10 मिनिटासाठी थांबवते.
तू काय?
आपापल्या जागी बसा पहिले.